नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसाद live. बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवात करूया हेडलाईन्सनं. सिंधुदुर्ग मुंबई विमानासाठी पाठपुरावा करणार, दीपक केसरकर यांची माहिती. फोंडा घाटाची वाट बिकट आणि मालवणमध्ये आरोग्य व्यवस्थेची दैना, जबाबदार कोण? आता पाहूया सविस्तर बातम्या. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील फोंडाघाट मार्ग सध्या खड्डेमय झालाय. यामुळे पर्यटकांसह स्थानिक नागरिक, व्यापारी हैराण झाले आहेत. किमान घाटमार्गातील खड्डे बुजवण्यात यावेत अशी मागणी होत आहे. पश्चिम महाराष्ट्रातून कोकणात येणाऱ्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील 4 घाटमार्ग आहेत. त्यापैकी करूळ व आंबोली घाट दुरुस्तीच्या कामामुळे बंद आहेत. सध्या फोंडा घाट व भुईबावडा घाट वाहतुकीस सुरू आहेत. मात्र त्यातील फोंडा घाट घाटमार्गाची दयनीय अवस्था झाली आहे. संपूर्ण घाटमार्ग खड्डेमय झाला आहे. त्यामुळे वाहनचालकांना मनस्ताप सहन करावा लागतोय.
मी बारामतीहून आलोय, कोकण ट्रिपला चाललो होतो. खरंच आपल्या महाराष्ट्रात एवढं निसर्ग म्हणजे फॅमिली घेऊन म्हणा, मित्रांसोबत म्हणा, ते बघण्यासारखं पर्यटन आहे. परंतु या घाटातून येताना ना एवढी भीती वाटते की असं काळजावर दगड ठेवून प्रवास करावा लागतोय. अहो रस्ते जेवढे छोटे छोटे रस्ते आहेत, खड्डे आहेत, म्हणजे खरंच बघितलं तर ह्या सरकारने ना त्या गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे. मी म्हणजे एवढं छान आहे ना वाटतंय ही झाडे बी बघून की निसर्ग टिकला पाहिजे हो. पण इकडे येताना ह्या अशा गोष्टी, रस्ते खूप महत्वाचे आहेत आणि खड्डे तर एवढे आहेत ना रस्त्याला की अक्षरशः खूप भीती वाटते.
घाटातून खरं तर खूपच ठिकाणी मध्ये मध्ये भरपूर खड्डे आहेत आणि जीवाला बहुतेक जणांचा धोकासुद्धा होऊ शकतो. <clears throat> बराच खराब रस्ता आहे घाटामध्ये. मी आलोय कराडवरून आणि कणकवलीला चाललो. घाटामध्ये ट्रॉफिकसुद्धा खूप ठिकाणी असते आणि आम्ही खड्डे वाचवताना दुसऱ्या गाड्यासुद्धा मागून जोरात येऊन अपघात होऊ शकतो आमचा.
अक्षरशः मला असं वाटतं की मी या घाटातून का आलो. एवढा हा घाट रस्ता एवढा खराब आणि एवढा आहे की नाही. मी सुट्टी एन्जॉय करायसाठी म्हणून आलतो, पण अक्षरशः माझी सगळी पाठीची चाळण चाळण झाली आहे. हा परत या घाटातून यायचं की नाही ह्याचा विचार पडलाय. लोक सुट्टीसाठी एन्जॉय करायला येतात, कारण या सगळा वेळ हा प्रवासात आणि घाटात आणि त्या या रस्त्यावर इतका वेळ जातोय की त्यामुळे नको वाटतं. आणि त्यात गाडीचं होणार नुकसान ते आणि वेगळंच आहे, कारण एका एका टायमिंगला अशी गाडी खाली आपटत्या आणि एवढी जोरात लागते की जेणेकरून त्या गाडीचं काही करू शकत नाही आपण, एवढी जोरात गाडी खाली लागते. त्यामुळे परत या घाटातून यायचं की नाही हाच विचार सगळ्यात मोठा आहे.
कुठून आला तुम्ही, कुठे जाताय?
मी आलोय कोल्हापूरवरून, मी चाललोय आता सिंधुदुर्गला. आणि माझ्या सगळे जे होते ते बाकी सगळे पुढे गेले, कारण या गाडीची अवस्था बघून ते म्हणतात की आम्ही गाडीतून आमचा मी एसटी जातो, तुझं तू यायचं असं एकटा शिस्तात निवांत ये. असं करत आता मी एकटाच चाललोय.
साटेलीत सुरू असलेल्या मायनिंग प्रकल्पात स्थानिक डंपर मालकांना डावललं जात असल्याचा आरोप करत स्थानिक डंपर व्यावसायिकांना काम मिळावं यासाठी या डंपर व्यावसायिकांनी आक्रमक पवित्रा घेत सोमवारी आंदोलन केलं. पाहूयात.
भारत माता की जय.
गेले काही दिवस फरार असलेल्या वाल्मिक कराडनं पुण्यात CID कार्यालयात स्वतःहून सरेंडर केलंय. पाहूयात.
मी वाल्मिक कराड केज पोलीस स्टेशनला खोटी खंडणीची फिर्याद दाखल झालेली आहे. मला अटकपूर्वचा अधिकार असताना मी CID office Pune Pashan road इथं सिलेंडर होत आहे. संतोष भैया देशमुखांचे जे कोणी मारेकरी असतील त्यांना अटक करावी व त्यांना फाशीची शिक्षा द्यावी. राजकीय दोषापोटी माझं नाव त्याच्याशी जोडलं जात आहे. पोलीस तपासात जे निष्कर्ष निघाले, मी जर दोषी दिसलो तर न्यायदेवतांनी मला जे शिक्षा देईल ते मी भोगायला तयार आहे. मी वाल्मिक कराड केज पोलीस स्टेशनला खोटी खंडणीची फिर्याद दाखल झालेली आहे. मला अटकपूर्वचा अधिकार असताना मी CID office Pune Pashan road इथं सिलेंडर होत आहे. संतोष भैया देशमुखांचे जे कोणी मारेकरी असतील त्यांना अटक करावी व त्यांना फाशीची शिक्षा द्यावी. राजकीय दोषापोटी माझं नाव त्याच्याशी जोडलं जात आहे. पोलीस तपासात जे निष्कर्ष निघाले, मी जर दोषी दिसलो तर न्यायदेवतांनी मला जे शिक्षा देईल ते मी भोगायला तयार आहे. मी वाल्मिक कराड केज पोलीस स्टेशनला खोटी खंडणीची फिर्याद दाखल झालेली आहे. मला अटकपूर्वचा अधिकार असताना मी CID office Pune Pashan road इथं सिलेंडर होत आहे. संतोष भैया देशमुखांचे जे कोणी मारेकरी असतील त्यांना अटक करावी व त्यांना फाशीची शिक्षा द्यावी. राजकीय दोषापोटी माझं नाव त्याच्याशी जोडलं जात आहे. पोलीस तपासात जे निष्कर्ष निघाले, मी जर दोषी दिसलो तर न्यायदेवतांनी मला जे शिक्षा देईल ते मी भोगायला तयार आहे.
मालवणमध्ये एवढे राजकीय नेते असून तिथल्या आरोग्य व्यवस्थेची झालेली दैना ही न बघवण्यासारखी आहे, असं परखड मत सामाजिक कार्यकर्ते राजू मसूरकर यांनी व्यक्त केलं आहे.
आज सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये मालवण तालुका, मी 7-8 वर्षानंतर मालवण तालुक्यामध्ये पोहोचलो. माझ्या मित्राला काही भेटायला गेलो, थोडासा किल्ला बघितला समुद्र किनाऱ्यावरती आणि नंतर मी माझ्या माझ्या मित्राला भेटून परत समोरच माझा मित्र आहे किशोर नातोकर, त्याच्या समोरच मी हॉस्पिटलमध्ये गेलो, रुग्णालयामध्ये गेलो. 30 बेडचं रुग्णालय आहे. मागच्या शुक्रवारी गेलो आणि परत ह्या शुक्रवारी माझ्या काही इतकं RTOकडे माझं काम होतं तर मी तिकडे गेलो आणि संध्याकाळच्या वेळी पोहोचलो हॉस्पिटलला. मला जायची, कुठे गेलो तरी मी मला जायची, भेट घ्यायची, आरोग्य क्षेत्रात काम करत असल्यामुळे भेटायची होती. गेलो तर 3 पेशंट मागच्या शुक्रवारी 3 पेशंट ॲडमिट होते. 30 बेडचं रुग्णालय आहे. त्याच्यानंतर बघितलं तर ह्या शुक्रवारी गेलो, कालच शुक्रवारी तर गेलो तर म्हटलं चला बुवा आता काहीतरी बघूया परत एकदा काहीतरी असेल तर. परत गेलो 4-5च रुग्ण होते, 30 बेडचं रुग्णालय. मग एवढं मला आणि तिथे MO 2 MBBS फक्त 2, कुठल्या प्रकारचे स्त्रीरोगतज्ञ नाही, कुठल्या प्रकारचा जनरल सर्जन नाही, कुठल्या प्रकारचा ऑर्थोपेडिक तज्ज्ञ नाही.
भूल आपला हे नाही तर हृदयरोगतज्ञ नाही ते आहेच. साधे 2 MBBS doctor आहेत, आणतात तपासतात आणि ओरसला पाठवतो, आणतात तपासतात कुडाला पाठवतात. डिलिव्हरी झाली, सिझरिंग असलं तर ओरस कुडाला पाठवतात, सिझरिंग असेल तर ओरसला पाठवतात. हे काय चाललंय? महत्त्वाची गोष्ट, आंतरराष्ट्रीय आज मालवण तालुका जो आहे, आंतरराष्ट्रीय जिल्हा आहे तो मालवण तालुका आहे, त्याच्यामध्ये आंतरराष्ट्रीय किल्ल्याचं तिकडे आहे, शिवाजी महाराजांचा किल्ला आहे, पर्यटक भाविक येतात, अनेक लोक त्या तालुक्यातले गरोदर महिला असतात, त्यांना साधी स्त्रीरोगतज्ञ किती वर्ष चालले, जवळजवळ 10 ते 15 वर्ष मी बघतोय साधारणपणे तिथे स्त्रीरोगतज्ञ नाही. सर्व कुडाळ महिला भवनमध्ये येतात कुडाळ तालुक्यामध्ये किंवा ओरसला जिल्हा रुग्णालयात. मी काय मागच्या 2-3 महिन्यापूर्वी बघितलं तर तिथे कट्ट्यावरती, मालवण कट्ट्यावरती एक गरोदर स्त्री महिला डिलिव्हरी करायला आली आणि डिलिव्हरी करत असताना ॲम्ब्युलन्समध्ये आले, 108 गाडीमध्ये आले, ॲम्ब्युलन्समध्ये ती गाडी त्याची डिलिव्हरी झाली. एवढं दुर्दैवी प्रकार आहे. आता त्या भागामध्ये सुरेश प्रभू केंद्रीय मिनिस्टर 15-20 घरं सोडून हॉस्पिटलच्या मालवणच्या 15-20 घरं सोडून मालवणला असतात, केंद्रीय मिनिस्टर होते, आमचे नेते आहेत. त्यानंतर मुख्यमंत्री आमचे जे राणे साहेब आहेत, नारायण राणे साहेब आहेत, ते मालवण मतदारसंघात होते. आमचे रवींद्र चव्हाण साहेब आहेत, ते मालवण तालुक्यातले आहेत, जवळचे आहेत. त्यानंतर आमचे विनायक राऊत आहेत, ते तिकडेचे आहेत, मालवण तालुक्यातले आहेत. त्यानंतर बघितलं तर आशिष शेलार आहेत, ते माझी बहीण आहे कट्ट्या मालवण कट्ट्यावरती, तिथे 10-15 किलोमीटर 10-15 घरं सोडून आहे. असे थोर माणसं सर्व व्यक्ती आहेत, त्यांच्याकडून सर्व कार्यकर्त्यांनी का पाठी लागू नये? हा नेत्यांचा दोष नाही, कुठलं राजकारण करू नका. माझ्या मते त्या नेत्यांकडे जावा. अनेक पर्यटक येतात, काहीतरी भांडणं झाली, कुठेतरी काहीतरी मोठा अपघात झाला तर तिथे सर्जन पाहिजे. कुठे झाला अपघात झाला तर तो काय ओरसला जाणार काय, जिल्हा रुग्णालयामध्ये जाणार काय? त्याच्यासाठी आज सर्जन मिळत नाही किंवा स्त्रीरोग तज्ञ मिळत नाही. पगार किती आहे? 80,000 बॉन्डेड पेपर, बॉन्डेड लिहिला. आणि हे असतात त्यांना परमनंटला 1,20,000, 40,000, 1,60,000 डॉक्टर मिळतात. 25 वर्षापूर्वी काँग्रेस पक्षाच्या कारकिर्दीचा जो पगार आहे तो अजूनही तुम्ही देतात. 2.5 लाख पगार करा. हे तुम्ही नेत्यांकडे, प्रत्येक पक्षाच्या कार्यकर्ते, राजकारण कुठेही करू नका, कारण हे हॉस्पिटल आहे, रुग्णालय आहे, हे सगळ्यांनी मंदिर म्हणून जावा, मंदिर म्हणून बघा का तिथे कुठल्या रूपाने कुठल्याही व्यक्ती कुठली येऊ शकतात, कुठल्या परमेश्वराच्या रूपाने येऊ शकतात. तुम्ही तिथे राजकारण बाजूला, चप्पल बाहेर ठेवा. राजकारणातली सर्व कार्यकर्त्यांनी, सर्व पक्षातल्या कार्यकर्त्यांनी एकामेकावर ठीक बाजूला ठेवा हॉस्पिटलच्या संदर्भात, बाकी राजकारण काय असेल ते बाजूला ठेव करा. पण तिथे आपल्यासाठी डॉक्टर आणण्यासाठी एवढे नारायण राणे साहेब आहेत, मुख्यमंत्री होते, आज त्यांच्या शब्दाला एवढं वजन आहे. आज आमचे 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 वैभव नाईक होते, वैभव नाईकला मागच्या कट्ट्यावरती, मालवण कट्ट्यावरती डिलिव्हरी झाल्यानंतर विचार, काय तू आमदार आहे, तू माझा मित्र आहे, तू हे तुझं डिलिव्हरी करण्यासाठी काय तू स्त्रीरोग तज्ञ का आणला नाही तिथे?
10 वर्ष तुला आमदार म्हणून तिथे मालवण तालुक्यातनं निवडून दिलं, पण तिथे तू मालवणला तू हे केलं नाही, तू स्त्रीरोगतज्ञ आणला नाही. तुझे कुडाळला डिलिव्हरी होतात, ओरसला डिलिव्हरी होतात सर्व. एवढं तू काम चांगलं करायला पाहिजे. रस्ते, लाईट हे बाजूला ठेवायचं, नंतर करा. आणि काय ते पर्यटन बाजूला ठेवा. पहिलं लोकांचं आरोग्य, आयुष्य हे पहिलं बघितलं पाहिजे. या सगळ्या कार्यकर्त्यांनी आपल्या नेत्यांना सांगितलं पाहिजे, विनंती करायला पाहिजे. कुठल्या प्रकारचं राजकारण न करता आपण हॉस्पिटल, रुग्णालय हे आपलं मंदिर म्हणून सर्वांनी एकत्र या आणि एकत्र या. आज दोनच डॉक्टर तिथे आहेत. एवढं हजारो लाखो लोक येतात. आता शिवाजी महाराजांचा किल्ला सुद्धा तिथे होणार आहे. आणि ह्या दृष्टीने सर्वांनी एकत्र येऊन काम करूया एवढं म्हणून दोन माझे शब्द पूर्ण करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
घराच्या भिंतीवर बिबट्या बसला होता हे ऐकून थोडं आश्चर्य वाटलं असेल ना, पण ही घटना खरी आहे. नादवडे शिडवडे मार्गावर नादवडे येथे सुरू असलेल्या एका घराच्या पहिल्या मजल्यावर हा बिबट्या एका घराच्या भिंतीवर बसला होता. याचा व्हिडिओ सध्या व्हायरल होत आहे.
नमस्कार प्रेक्षक, नीलम कंट्री साईडचे जो आजची जो नवीन वर्षाच्या तयारीवर आम्ही सगळे जुटलेले आहे. तो आतापर्यंतचे जो आम्ही तुम्ही कल आणि परवा दिवशीचे पण हे बघितलेले, आज आपल्या पूर्ण तयारीवर आता आम्ही ऑलरेडी रेडी झालेले आहे. आणि आता संध्याकाळीचे साठी ऑलरेडी 150 ते 200 लोकांचे ऑलरेडी बुकिंग्स पण झालेले आहे, टेबल्स आणि बाकीच्या गोष्टीचे. आणि तुम्ही कधी येणार आहे ते तुम्ही विचार करा. आणि आम्ही आमचे ह्याच्यावर आम्ही ना आता पूर्ण तयारीवर आम्ही तुमचे प्रतिसाद आम्ही तुमचे ह्याच्यावर आम्ही वेट करतो. सकाळी 7 वाजतापासून आपण चालू करत आहोत सगळे इव्हेंट्स प्रॉपरली. तो ते हिशोबावर लवकरच्या लवकर आपल्या आपल्या तयारी आपण आपण करायचे म्हणून आपले आग्रह आहे. सगळ्यात अगोदर जो आम्ही फॅमिलीचे साठी आम्ही गेमिंग्स अरेंज केलेले आहे आणि एस्पेशली अँकरिंग सगळे गेमिंग वगैरे अरेंज केलेले आणि त्याच्यानंतर ते टाइम सूप आणि स्टार्टरचे जो अरेंजमेंट आहे आणि त्याच्यानंतर 10 वाजता onwards we are making heavy DJ. 12 वाजता आम्ही प्रॉपरली आम्ही जो नवीन वर्षाचे स्वागत करून आपण जो फटाक्याचे जो एक चांगले एक हे केलेले प्रदर्शन ठेवलेले. Then we are going to lunch, I mean dinner and close. हे हिशोबाचे प्रोग्राम आजचे दिवस अरेंज केलेले आहे. व्हेज नॉनव्हेज दोन जागे प्रॉपरली वेगळे वेगळे बफे अरेंज केलेले आहे अँड सूप आणि स्टार्टरच्यासाठी सेपरेटली आम्ही बफे अरेंज केलेले आहे.
मळगाव पंचायतन देवस्थानची तरंगकाठी पूर्वचारी देवाच्या उत्सव मूर्तीसह मळगाव ग्रामस्थांच्या भेटीसाठी गावात घरोघरी फिरवण्यात येत आहे. या कार्यक्रमामुळे गावात सर्वत्र चैतन्याचं व भक्तीचं वातावरण निर्माण झालं असून घरी आलेल्या तरंगकाठीचं प्रत्येक घरोघरी पारंपरिक रीतिरिवाजाप्रमाणे विधिवत व भक्तिभावानं पूजन करण्यात आलं. घरातील व्यक्ती तरंगकाठीचं विधिवत पूजन करतात. महिलांकडून देवीची ओटी भरण्यात येते. यावेळी नवस केलेल्या सुवासिनी तसंच नवीन लग्न झालेल्या महिला देवीस साडी अर्पण करून नवस फेड करतात. या सोहळ्यात मोठ्यांसह लहान मुलेही सहभागी होतात. असंख्य वर्षांची परंपरा मळगाव गाव एकोप्याने जपत आहे.
चिपी विमानतळावरून सिंधुदुर्ग पुणे विमान प्रवास सुरू आहे. मात्र मुंबईला जाणारे प्रवासी जास्त आहेत. त्याकरिता सिंधुदुर्ग मुंबई विमानासाठी पाठपुरावा करणार अशी माहिती दीपक केसरकर यांनी दिली.
एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की इथून पुण्याची फ्लाईट चालू आहे, इथल्या लोकांचा जास्त संबंध मुंबईशी येतो, त्याच्यामुळे मुंबईची फ्लाईट चालू राहिली पाहिजे. आणि ती फ्लाईट उडान योजनेखाली होती, ती उडान योजनेखाली त्याला काही कन्सेशन्स मिळतात आणि ती मिळावी आणि ती लवकरात लवकर पुन्हा एकदा चालू व्हावी. कारण दुसऱ्या ज्या एअरलाईन्स आहेत, जसं इंडिगो आहे, जसं एअर इंडिया आहे, तर ह्या कंपन्यांच्या अधिक हे आहेत किंवा लहान कंपन्यासुद्धा हल्ली आलेल्या आहेत, जसं स्टार एअरलाईन आहे, त्यांची मध्यम आकाराची विमानं असतात. हे सगळ्याची फिजिबिलिटी बघितली पाहिजे. मी अजून काय ह्याच्यामध्ये नुकतीच निवडणूक संपलेली आहे, त्याच्यामुळे ह्याचा पाठपुरावा निश्चितपणे 100% केला जाईल. आणि मुंबईचं विमान, कारण सिंधुदुर्ग पुणा विमान चालू आहे, पण सिंधुदुर्ग मुंबई विमान चालू नाही, त्याच्यावर पाठपुरावा करायला लागेल. एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की इथून पुण्याची फ्लाईट चालू आहे, इथल्या लोकांचा जास्त संबंध मुंबईशी येतो, त्याच्यामुळे मुंबईची फ्लाईट चालू राहिली पाहिजे. आणि ती फ्लाईट उडान योजनेखाली होती, ती उडान योजनेखाली त्याला काही कन्सेशन्स मिळतात आणि ती मिळावी आणि ती लवकरात लवकर पुन्हा एकदा चालू व्हावी. कारण दुसऱ्या ज्या एअरलाईन्स आहेत, जसं इंडिगो आहे, जसं एअर इंडिया आहे, तर ह्या कंपन्यांच्या अधिक हे आहेत किंवा लहान कंपन्यासुद्धा हल्ली आलेल्या आहेत, जसं स्टार एअरलाईन आहे, त्यांची मध्यम आकाराची विमानं असतात. हे सगळ्याची फिजिबिलिटी बघितली पाहिजे. मी अजून काय ह्याच्यामध्ये नुकतीच निवडणूक संपलेली आहे, त्याच्यामुळे ह्याचा पाठपुरावा निश्चितपणे 100% केला जाईल. आणि मुंबईचं विमान, कारण सिंधुदुर्ग पुणा विमान चालू आहे, पण सिंधुदुर्ग मुंबई विमान चालू नाही, त्याच्यावर पाठपुरावा करायला लागेल.
कुठचाही आरोप धनंजय मुंडेंवर सिद्ध झाला नसेल तर राजीनाम्याची मागणी करण्याचं प्रयोजन नसल्याचं दीपक केसरकर यांनी सांगितलं आहे.
कुठलाही ज्यावेळेला पोलीस तपास असतो त्यावेळेला तो निपक्षपातीपणे झाला पाहिजे आणि त्याच्यामुळे कुठलाही आरोप जर धनंजय मुंडेंच्यावर सिद्ध झाला नसेल तर आता त्यांच्या राजीनाम्याची मागणी करण्याचं कुठलंही प्रयोजन दिसत नाही, कारण कुठल्याही गोष्टीमध्ये शेवटी राजकारण येतं. खरोखर कोणाचा संबंध असेल तर त्यांच्या संबंधात बोलणं ठीक आहे, परंतु तपासामध्ये असं कधीही निष्पन्न झालेलं नाही आहे की या प्रकरणी कोणाचा तपास आहे. आतापर्यंत जी आरोपीची नावं जाहीर झालेली आहेत त्याच्यापैकी काही लोक फरार आहेत, अगोदर त्यांना अटक करायला लागेल, त्यानंतर निपक्षपाती चौकशी होईल. याच्यामध्ये मला कुठलीही शंका वाटत नाही. महाराष्ट्राची ती परंपरा राहिलेली आहे.
वाल्मिक कराड हे धनंजय मुंडेंच्या जवळचे होते, त्यामुळे जो तपास होतोय त्याच्यावरती धनंजय मुंडे दबाव आणू शकतात असाही आरोप झालाय. त्याकडे तुम्ही गृहमंत्री होतात पूर्वी, कसं बघता याकडे?
हे बघा, आरोपी हा आरोपी असतो, तो कोणाचा मित्र आहे, तो कोणाचा नातलग आहे, या गोष्टीला फारसं महत्त्व नसतं. शेवटी आरोपीचं नाव एकदा पोलिसांनी जाहीर केलं की त्याला अटक करणार, 100% अटक करणार, याच्यामध्ये तुम्ही कुठलीही शंका मनामध्ये बाळगू नये असं मला वाटतं. आणि शेवटी यंत्रणा ही काय त्या जिल्ह्यापुरती मर्यादित नसते, राज्याची यंत्रणा आहे. आणि ज्यावेळेला राज्याचे गृहमंत्री जाहीर करतात त्यावेळेला लोकांनी त्याच्यावर विश्वास ठेवला पाहिजे असं मला वाटतं.
रिफायनरीचा विचार व्हावा असं मत दीपक केसरकर यांनी व्यक्त केलं आहे.
ज्या वेळेला एनरॉन व्हायचा होता त्यावेळेला सुद्धा त्याच्यापेक्षा मोठे मोर्चे निघाले. असं सांगण्यात आलं की कोकणामधले काजू, आंबा, मासेमारी सगळ्यावर परिणाम होणार. त्याने एनरॉन कितीतरी वर्ष चालू होता, कुठेही आंब्यावर परिणाम झाल्याचं जाणवलं नाही, कुठेही काजूवर परिणाम झाल्याचं जाणवलं नाही, कुठेही मासे मेले नाहीत. ही सगळी वस्तुस्थिती लक्षात घेतली तर कुठल्याही प्रकल्पाला विरोध करण्यापूर्वी त्याच्यामधली वस्तुस्थिती जाणून घेतली पाहिजे. आणि हल्ली प्रत्येक गोष्ट ही प्रदूषणमुक्त करणं हे संपूर्ण जगभरामध्ये चालू आहे. त्याच्यामुळे जे काही जाहीर केलं होतं त्याप्रमाणे इथं ग्रीन रिफायनरी व्हायची होती आणि जर ग्रीन रिफायनरी होणार असेल आणि त्याच्यातून प्रदूषण होणार नसेल तर निश्चितपणे त्याचा विचार झाला पाहिजे. परंतु ही सगळी वस्तुस्थिती लोकांच्या समोर आली पाहिजे की नेमकं काय तंत्रज्ञान आहे, त्याच्यापासून काय होईल हे लोकांना ज्यावेळेला समजेल त्यावेळेला लोक. ज्या वेळेला एनरॉन व्हायचा होता त्यावेळेला सुद्धा त्याच्यापेक्षा मोठे मोर्चे निघाले. असं सांगण्यात आलं की कोकणामधले काजू, आंबा, मासेमारी सगळ्यावर परिणाम होणार. त्याने एनरॉन कितीतरी वर्ष चालू होता, कुठेही आंब्यावर परिणाम झाल्याचं जाणवलं नाही, कुठेही काजूवर परिणाम झाल्याचं जाणवलं नाही, कुठेही मासे मेले नाहीत. ही सगळी वस्तुस्थिती लक्षात घेतली तर कुठल्याही प्रकल्पाला विरोध करण्यापूर्वी त्याच्यामधली वस्तुस्थिती जाणून घेतली पाहिजे. आणि हल्ली प्रत्येक गोष्ट ही प्रदूषणमुक्त करणं हे संपूर्ण जगभरामध्ये चालू आहे. त्याच्यामुळे जे काही जाहीर केलं होतं त्याप्रमाणे इथं ग्रीन रिफायनरी व्हायची होती आणि जर ग्रीन रिफायनरी होणार असेल आणि त्याच्यातून प्रदूषण होणार नसेल तर निश्चितपणे त्याचा विचार झाला पाहिजे. परंतु ही सगळी वस्तुस्थिती लोकांच्या समोर आली पाहिजे की नेमकं काय तंत्रज्ञान आहे, त्याच्यापासून काय होईल हे लोकांना ज्यावेळेला समजेल त्यावेळेला लोक.
शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. सिंधुदुर्ग मुंबई विमानासाठी पाठपुरावा करणार, दीपक केसरकर यांची माहिती. फोंडा घाटाची वाट बिकट आणि मालवणमध्ये आरोग्य व्यवस्थेची दैना, जबाबदार कोण? बातमीपत्रात वेळ झाली ते थांबण्याची. पाहत रहा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज, कोकणचा नंबर 1.